कविता छंदात आहे, पादाकुलक छंद, अष्टाक्षरी. कवितेचं नाव आहे ज्ञान नाही गुरुविना. शोधू शोधूनी थकला, साद घाल जरा मना. शोधू शोधूनी थकला, साद घाल जरा मना. अरे माणसा माणसा, ज्ञान नाही गुरुविना. अरे माणसा माणसा, ज्ञान नाही गुरुविना. ताठपणा मिरवतो, नाही गेला अहंपणा. ताठपणा मिरवतो, नाही गेला अहंपणा. उभा जन्म वाया गेला, ज्ञान नाही गुरुविना. उभा जन्म वाया गेला, ज्ञान नाही गुरुविना. वासनेला बळी गेला, वासनेला बळी गेला, तुला अतिच वासना. वासनेला बळी गेला, तुला अतिच वासना. जन्म विषयांचा प्याला, ज्ञान नाही गुरुविना. जन्म विषयांचा प्याला, ज्ञान नाही गुरुविना. चुर गाळते जीवाला, चुर गाळते जीवाला, रंग देते तेव्हा हिना. चुर गाळते जीवाला, रंग देते तेव्हा हिना. वाच थोडा तरी ज्ञाना, ज्ञान नाही गुरुविना. वाच थोडा तरी ज्ञाना, ज्ञान नाही गुरुविना. गुरु दाखवितो दिशा, गुरु दाखवितो दिशा, सोडवितो दया घना. गुरु दाखवितो दिशा, सोडवितो दया घना. गुरु उद्धारितो जना, ज्ञान नाही गुरुविना. गुरु उद्धारितो जना, ज्ञान नाही गुरुविना. गुरु उद्धारितो जना, ज्ञान नाही गुरुविना. धन्यवाद.